आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
आज लाल बावटा बांधकाम व्यवसाय कामगार संघटनेच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्रातल्या सगळ्या सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर आज मोर्चे मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. बांधकाम कामगारांना मेडिक्लेम योजना सुरू करा, साठ वर्षावरील बांधकाम कामगारांना पाच हजार रुपये पेन्शन द्या आणि लाभाचे अर्ज भरताना जे काही स्लॉट ओपन होत नाही ते ताबडतोबीनं स्लॉट ओपन करा, अशी आमची प्रमुख मागणी आहे. खरं म्हणजे बा- कामगारांनी भांडी मागितलेली नाहीत, कामगारांनी पेट्या मागितलेल्या नाहीत, कामगारांनी मध्यान्ह भोजन मागितलेलं नव्हतं, कामगारांनी रक्त तपासा म्हणून सांगितलेलं नव्हतं, तरी पण मंडळानं हे सगळं दिलेलं आहे ठेकेदार पोसण्यासाठी. पण खऱ्या अर्थानं जी कामगारांना गरज आहे ती शैक्षणिक विद्यार्थ्यांना शैक्षणिक लाभाची गरज आहे कामगारांच्या मुलांसाठी. परंतु शैक्षणिक लाभाचे अर्ज भरताना स्लॉट ओपन होत नाहीत आणि त्यामुळं हजारो बांधकाम कामगारांची मुलं या शैक्षणिक योजनेपासून वंचित आहेत. शैक्षणिक योजना देत असताना खऱ्या अर्थानं ज्यावेळी मंडळाने योजना आणल्या त्यावेळी खऱ्या अर्थानं जे काय त्या पाठीमागचं धोरण होतं की बांधकाम कामगारांची मुलं बांधकाम कामगार होता कामा नये, ती डॉक्टर, वकील, इंजिनियर व्हावीत या हेतून खरं म्हणजे शैक्षणिक योजना आणल्या. परंतु आज स्लॉट ओपन होत नसल्यामुळं या लाभापासून कामगार वंचित राहत आहे. त्यामुळे माझी मंडळाला विनंती आहे की ताबडतोबीनं तुम्ही ते स्लॉट ओपन करा आणि बांधकाम कामगारांना मेडिक्लेम योजना द्या, साठ वर्षावर पेन्शन द्या, अन्यथा आम्हाला तीव्र स्वरूपाचं आंदोलन यापुढेही करावे लागेल.